हाय सगळ्यांना. तर कोथिंबीर होती खूप सारी, महेशने आणलेली गावाकडनं. तर म्हटलं आज कोथिंबीर वडी करू. कोथिंबीर वडी केल्याशिवाय मजा नाही आहे की नाही, काहीतरी असं केलेली छान वाटती. मग मी कोथिंबीर चांगली साफ करून घेतली, ती सुकायला ठेवली. तोपर्यंत लसूण, मिरची आणि जिरे टाकून ते सगळं दळून घेतलं, मिक्सरला लावून घेतलं. आणि तोपर्यंत कोथिंबीर चांगली कापून वगैरे घेतली आणि बाऊलमध्ये मोठ्या बाऊल घेतला. मोठ्या बाऊलमध्ये कोथिंबीरची जी कापलेली होती ती टाकली. त्याच्यामध्ये मग थोडीशी हळद, थोडासा मसाला पण टाकला मी. जरी मिरची टाकणार तरी पण मसाला टाकला. आणि जे बॅटर केलं होतं मी, जे मिक्सरमधून दळून घेतलं लसणाचं, मिरचीचं आणि जिऱ्याचं, ते पण टाकून घेतलं. नंतरून मग मी त्याच्यामध्ये मीठ टाकलं. नंतरून अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि एक वाटी बेसन पीठ घेतलं. हे सगळं घेतलं आणि ते तसंच कोरडं. परत तीळ पण टाकायची, ज्याला वाटेल तिने तीळ पण टाका, ज्याला नसेल टाकायची त्यांना नका टाकू, कारण मला आवडती म्हणून मी तीळ पण टाकली. आणि ते तसंच आधी कोरडंच बिना पाण्याचंच थोडंसं मिक्स करून घेतलं, कारण की कोथिंबीर खूप पाणी सोडती. आणि नंतर ना मग मी थोडं थोडं पाणी टाकून ते मळून घेतलं. जसं पाणी लागेल तसं टाकायचं, जास्त घट्ट पण नाही करायचं, जास्त पातळ पण नाही करायचं. मस्त पीठ मळून घ्यायचं आणि शेवट त्याला थोडंसं पा तेल पण टाकायचं, जेणेकरून ते थोडंसं हाताला जे चिटकतं ते चिटकत नाही. ते बाऊल पण एकदम साफ होऊन जातो. आणि नंतर मग मी इडली पात्र घेतलं होतं. मी इडली पात्रातच वाफवते काही पण आहे दुसरं पण ते वरती ठेवले, मग कोण काढत बसेल एवढं, जाऊ द्या म्हटलं. मग त्याला मस्त वरतून पण तेल लावली मी त्या गोळ्यांना आणि इडली पात्राच्या भांड्याला पण तेल लावून घ्यायचं, जेणेकरून ते चिटकणार नाही. मग त्याच्यामध्ये ठेवून घेतले आणि इडली पात्र घेतलं. इडली पात्रामध्ये पाणी टाकायचं आधी, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पण पिळायचा, अर्धासा लिंबू पिळा, कोणी एक पिळा, पण मग पिळा, कारण की ते भांडं बिलकुल काळं पडत नाही. ज कोणी कोणी चिंच पण टाकतात त्या पाण्यामध्ये, पण मी लिंबू होता मग लिंबूच टाकला आणि त्याच्यामध्ये ते भांडे ठेवून दिले. दोन भांड्यांमध्ये असं ठेवायचं आणि ते दहा ते पंधरा मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं. कमी गॅसवरच करायचं, जास्त पण हाय फ्लेम नाही ठेवायची. मध्यम आचेवर हे करायचं, वाफवून घ्यायचं. नंतरून थंड होऊ द्यायची खूप ती. बघा बरं, एकदम खाली चिपकत नाही बिलकुल भी ती तेल लावल्यामुळं. ते झालं की मग थोडं थंड होऊ द्यायच्या आणि मस्त कट करून घ्यायच्या. कट केल्या की तेल वगैरे ठेवायचं आणि मंद आचेवर मस्त खरपूस तळून घ्यायच्या. एकदम टेस्टी होतील, तुम्ही पण करून बघा ताईंनो. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा ताईंनो. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच, छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग बाय, श्री स्वामी समर्थ.
बाळा कसं झालं? वा.